ऑफकोर्स आम्ही धमाल करतोच, म्हणजे इथे आवरत नाही डिरेक्टर सरांना. कधी कधी असं वाटतं की बिचारे डिरेक्टर सर काय करत असतील. मुलांना आवडतं म्हणून गुढी उभारूयात, तशी उभी केली होती गुढी आत्तापर्यंत. पण हे सगळं किंवा काही खाणं पिणं काहीतरी असतं ते आमच्यात काही नसतं. फक्त तिळगुळ घ्या गोड बोला एवढंच असतं. काढलाय मी राग तसा बाहेर, पण असा सगळ्यांसमोर काढला नव्हता कधीच. जो होता इतके दिवस धुमसत राहिला, मी खूप समजून घेत राहिले. हे सिच्युएशनल रागवणं आहे माझं.
हॅलो, मी अदिती इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. kunya rajachi ga rani या मालिकेच्या सेटवर आहे आणि मृण्मयी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आणि खूप सुंदर दिसतीयेस. मकर Sankrant विशेष भाग आहे आणि खूप गोड दिसतीयेस.
Thank you. Yes, thank you.
काय सांगशील, एखादा मोठा असा लांबलचक सीन करून आली आहे, सीन बद्दल काय सांगशील?
हो, आता मी खूप टायर्ड आहे, माझा आवाजही गेला आता. <clears throat> उभा झाला आवाज माझा, खूप ओरडून आली आहे. एवढ्या गोड प्रसंगी मी खूप बोलली आहे, कारण तशा गोष्टी घडल्यात, तुम्हाला कळेलच लवकर. त्यामुळे केला राडा, आता शेवटचा निस्तरायला चालली आहे परत. <laughs>
बरं, तू याआधी कधी कबीरला इतकं असं बोलली नव्हती, समजून घेत होती, समजून घेत होती आणि आत्ताच राग सगळा बाहेर काढलाय, कसं वाटतंय?
जरा रिलीफ वाटतं. मी काढलाय मी राग तसा बाहेर, पण असा सगळ्यांसमोर काढला नव्हता कधीच. जो होता इतके दिवस धुमसत राहिला, मी खूप समजून घेत राहिले. हे सिच्युएशनल रागवणं आहे माझं. तर ऑफकोर्स हे म्हणजे माझ्यासाठी खूप नॅचरल आहे आणि छान वाटतं, रिलीफ वाटतं मला.
बरं, मकर संक्रांतीला अगदी सुंदर अशी सजलेली आहेस आणि स्वतःला आरशात बघून काय वाटतं?
अशी मी कधीच सजले नाही आहे याआधी कुठल्याच शोमध्ये. म्हणजे I am very fortunate की आज म्हणजे माझी स्टार प्रवाहाची पहिली मालिका आहे आणि यामध्ये मला सगळे सण साजरे करायला मिळतात. मला माहिती नाही, माझ्या घरी मी जैन असल्यामुळे आमच्यामध्ये हे सगळे सण नसतात, पण आम्ही एक असतं ना आई-बाबांना की मुलांना आवडतं म्हणून गुढी उभारूयात, तशी उभी केली होती गुढी आत्तापर्यंत. पण हे सगळं किंवा काही खाणं पिणं काहीतरी असतं ते आमच्यात काही नसतं. फक्त तिळगुळ घ्या गोड बोला एवढंच असतं. पण छान वाटतं सगळं, असे काळे कपडे घालून मजा येते.
बरं, आता गुंजा जे काही पात्र आहे आणि गुंजावर पण तुझा राग आहे आणि सगळ्यांसमोर तू तो बोलून टाकलेला आहेस आणि फायनली आता गुंजाला बाहेर काढण्याची सिच्युएशन एक आहे, एक तू रेडी केली आहेस तुझ्या बोलण्याने, त्याबद्दल काय सांगशील?
मला गुंजाशी खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे. मला गुंजा आणि कबीर या इक्वेशनशी प्रॉब्लेम आहे. मला गुंजा ही चांगलीच वाटते. मला आधीपासून मी तिला बहीण मानत आले होते. लहान बहिणीसारखी मी तिला मानून तिच्या बऱ्याचदा तर ती घरातून बाहेर ती गेलेली असताना मी परत घरी आणलेलं आहे. दोनदा असं झालेलं आहे, 2-3दा. सो माझा हा पॉईंटच नाही की तिने बाहेर जायला पाहिजे. माझा हा पॉईंट आहे की तुझं तिच्याकडे काय इन्क्लिनेशन आहे, मी तुझी बायको झाल्यावर सुद्धा. आणि असं झालं की लग्न होऊन पण तो माझा माझा झालेला नाही अजून नवरा म्हणून. म्हणून ती पण एक कुठेतरी बॅक ऑफ the mind माझ्या गोष्ट आहे, म्हणून मी अशी रिॲक्ट होते असं मला वाटतंय. आणि कुठल्याही स्त्रीला मुलीला असं वाटू शकतं.
बरं, शाळेत कधी पतंग वगैरे बनवलंय किंवा असं काही आठवणी आहेत मकर संक्रांत विषयी?
पतंग मी मकर संक्रांतीला नाही, पण एक कार्यानुभव नावाचा एक विषय असतो. काय असतो तो?
हा, कार्यानुभव, बरोबर आहे.
हां, तर त्यामध्ये करायला लावतात. तसं मी बहुतेक मला आठवत नाही आहे केलेलं, कारण मला पतंग, हां, मी तुला माझ्या मागच्या एका सिरियलमध्ये मी पतंग उडवलेला आहे. येस, मी उडवलेला आहे आणि तिथे बनवला.
सो बनवता वगैरे येतंय?
सांगितलं येतं, ठीक आहे. अशी सरळ एक काठी असते, असं असं एक असतं काहीतरी, <laughs> स्क्वेअर असतो.
पण उडवता येतो का तुला?
हां, कोणीतरी असेल मागे, पण ते काहीतरी कट होतं ना, सो ते आम्ही उडवलाय चांगला.
हो, येस.
हो, येस.
बरं, आता सेटवर जी काही धम्माल मस्ती चालली आहे त्याबद्दल काय सांगशील? आणि ऑफस्क्रीन जो तुमचा बॉन्ड आहे, कमालीचा बॉन्ड आहे, त्याबद्दल काय सांगशील?
मजा येते खूप. एकतर आम्ही ना बऱ्याचदा असं होतं की घरात खूप लोक आहेत, म्हणजे जरी माझी आत्तू ही आत्तू असली तरी ती आत्तूसारखी कधीच वागत नाही. ती आमच्या म्हणजे सेम एजचे असल्यासारखे, मुलींसारखे आम्ही सगळे एकत्र असतो. त्यामुळे धमाल येते जेव्हा सगळ्यांचे असे कॉम्बिनेशन सीन्स असतात. आणि गुंजा आणि मी तर आम्ही डे वनपासून खूप जवळच्या झालो होतो, कनेक्ट झालो होतो. तर त्यामुळे आमच्या तिघांपेक्षा आमच्या दोघांचंही जास्त खूप बॉन्डिंग आहे. आणि तिघं तर ऑफकोर्स आम्ही धमाल करतोच. म्हणजे इथे आवरत नाही डिरेक्टर सरांना. कधी कधी असं वाटतं की बिचारे डिरेक्टर सर काय करत असतील, इतक्या आम्ही गप्पा मारत असतो, इतके आम्ही जोक्स हे करत असतो. आत्तासुद्धा मला भीती वाटते की बोलतोय आम्ही एवढे, पण ठीक आहे, <laughs> मजा येते.
बरं, मकर संक्रांतीच्या विशेष भागाबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील?
हाय, नमस्कार, मी पुर्णिमा डे. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.